म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एक पद देण्यासाठी दोन मर्सिडीज द्यावं लागतं.
तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला. अकोला महानगरपालिकेच्या संदर्भात तुम्हाला माहीत असेल, खास करून मी तो उल्लेख यासाठी करतो की इथल्या तत्कालीन विधान परिषदेचे जे आमदार होते त्या आमदारांनी अकोला महानगरपालिकेचा भ्रष्टाचाराच्या संदर्भात विधान परिषदमध्ये आवाज उचलला होता आणि जेव्हा विधान परिषदचा आवाज उठवला होता तेव्हा स्वतः नीलमताई गोरेंनी मला संदेश दिला होता की तुमच्या जिल्ह्यातला प्रश्न आहे, विरोधी विधान परिषदच्या आमदारांनी महानगरपालिकेचा भ्रष्टाचाराचा प्रश्न मांडला, याच्यामध्ये समोरच्या लोकांना आणा आणि त्यावेळेस स्वतः नीलमताईंनी त्या प्रकरणात 25 लाख रुपयाची मागणी केली होती, तुम्ही मागा, आपण त्यांना सहकार्य करू. म्हणजे विधान परिषदच्या सभापती या नात्याने एखाद्या आमदारांनी काही भ्रष्टाचाराचा प्रश्न मांडला, त्या भ्रष्टाचार दडपण्यासाठी नीलमताईंनी स्वतः मला सांगितलं होतं की त्या लोकांना 25 लाखाची बोलणी करा, आपण ते प्रकरण त्यांना सहकार्य करू. म्हणजे विधान परिषदच्या सभापतीस एखाद्या आमदारांनी प्रश्न मांडल्यानंतर त्याच्यामधून कसा पैसा घ्यायचा आणि कशा पद्धतीनं भ्रष्टाचारी लोकांना सहकार्य करायचं याचं तर जिवंत उदाहरण अकोला महानगरपालिकेचं आहे. हे सर्व प्रकरण तुम्हाला माहिती आहे.